शिवसेना नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज हुंडामुक्त महाराष्ट्र अभियानाची घोषणा केली. वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यूनंतर राज्यात अशा प्रकारच्या प्रवृत्ती नष्ट करण्यासाठी शिवसेना महिला आघाडी हे हुंडामुक्त अभियान राज्यभर राबवणार आहे. राज्यातल्या लेकी सुनांचं रक्षण करण्यासाठी शिवसेनेच्या कार्यकर्त्या घरोघरी जाऊन जनजागृती करणार आहेत. महापालिका निवडणुकांचं वारं वाहू लागल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रमुखांना मराठी माणूस आणि हिंदुत्वाची पुन्हा आठवण येत आहे. मात्र याही निवडणुकीत त्यांच्या संधीसाधू वृत्तीला मतदार विधानसभेप्रमाणेच धडा शिकवतील अशी टीका शिवसेनेचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांनी केली. शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त मुंबईत वरळी इथं आयोजित शिवसेना मेळाव्यात शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता त्यांच्यावर सडकून टीका केली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वासाठी, मराठी माणसासाठी ज्या काँग्रेसचा विरोध केला, सत्तेसाठी लाचारी पत्करत राजकारणासाठी त्याच काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून हे बसले अशी टीका शिंदे यांनी केली. आपण बाळासाहेबांचा विचार पुढे नेल्यामुळे तसंच शिवसैनिकांच्या जिद्दीमुळे शिवसेनेचा आज वटवृक्ष झाला असल्याचं त्यांनी म्हटलं. आपला आत्मविश्वास आपल्याला विजयाकडे आणि त्यांचा अहंकार त्यांना विनाशाकडे नेत असल्याचंही त्यांनी म्हटलं. यावेळी शिंदे यांनी मनसे आणि शिवसेना उबाठाच्या युतीवर भाष्य करत पक्षाच्या सध्याच्या परिस्थितीमुळे ते युती करता का असं विचारत असल्याची टीका एकनाथ शिंदे यांनी केली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही आपण जिंकू असा विश्वासही शिंदे यांनी व्यक्त करत कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचं आवाहन केलं. शिवसेनेचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे अशी शिकवण शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्याला दिली आणि